सहाशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी विश्वनाथ बास बाळापूरकरांनी या खांडींची निर्मिती केली. आणि ह्या खांडींच्या निर्मिती करण्याचा उद्देश असा की आमच्या देवाने आम्हाला माहूरला जायला सांगितलेलं नाही आणि दत्तात्रय प्रभूचा तर चिरायू अवतार, तर दत्तात्रय प्रभूचं दर्शन झालं पाहिजे या उद्देशाने त्यांनी त्यांच्या गुरुजींना विचारलं की आम्हाला माहूरला जाता येत नाही, परंतु माहूरचं दर्शन आम्हाला घडायला पाहिजे, त्याच्याकरता काही पर्याय सांगा. मग त्यांच्या गुरुजींनी सांगितलं की ठीक आहे, माहूरपासून बारा कोस पुढे अशा ठिकाणी साधारण उंच टेक पाहून जिथून माहूरगड दिसतो अशा ठिकाणी तुम्ही नामस्मरण करा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला दत्तात्रय प्रभू भेट देतील तिथे दत्तात्रय प्रभूचे विशेष आणून खांडींची निर्मिती करा. तेव्हा विश्वनाथ बास बाळापूरकरांनी बऱ्याच ठिकाणी स्मरण केलं, पण प्रत्येक ठिकाणी त्यांना काही दर्शन झालं नाही. पण ज्या ठिकाणी त्यांना दर्शन झालं त्या त्या ठिकाणी त्यांनी माहूरून विशेष आणून खांडींची निर्मिती केली.